उद्या आहे गणेश चतुर्थी. चला तर तुम्हाला गणेश जन्माची कथा ऐकवते. गणेश चतुर्थी हा भगवान गणपतीचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. एकदा देवी पार्वतीने स्नान करण्यासाठी आपल्या अंगावर लावलेल्या उटण्यापासून एक सुंदर मुलगा निर्माण केला. तिने त्याला दारावर उभे करून सांगितले, कोणालाही आत येऊ देऊ नकोस. तेवढ्यात भगवान शिवशंकर तेथे आले. गणपतीने त्यांना रोखले. यामुळे शिवजी नाराज झाले व रागावले. त्यांनी आपल्या त्रिशूलाने त्या मुलाचे शिर छाटले. देवी पार्वती हे पाहून अतिशय दुःखी झाल्या व क्रोधित होऊन संपूर्ण सृष्टी नाश करण्याचा संकल्प केला. तेव्हा सर्व देवांनी शिवजींना विनंती केली. शिवजी तेव्हा म्हणाले की उत्तर दिशेला दिसणाऱ्या पहिल्या प्राण्यांचे शिर आणा. देवदूतांना हत्तीचे शिर मिळाले. ते शिर त्यांनी महादेवांकडे दिले. महादेवांनी ते शिर लावून त्या मुलाला पुन्हा जिवंत केले व त्यांचे गणेश असे नामकरण केले व सर्व देवांमध्ये अग्रस्थान दिले. तेव्हापासून गणपतीला अग्रपूज्य मानले जाते. गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना करून भक्त मनोभावे पूजा करतात. गणेश चतुर्थीचे महत्त्व म्हणजे विघ्नकर्ता गणेशाचे स्मरण केल्याने सर्व अडथळे दूर होतात. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. भक्तांची मनोकामना पूर्ण होते. तेव्हापासून भक्तजन हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. गणेश चतुर्थीला गणपती रायाला घरी आणून 10 दिवस त्याची मनोभावे पूजा अर्चा करतात. सगळीकडे वातावरण अगदी प्रसन्न जाते. मोठमोठ्या मंडळांमध्ये देखील 10 दिवसाचा गणपती बसवला जातो. मनोभावे त्याची पूजा अर्चा करतात आणि गणपतीला सगळीकडे सुख समृद्धी नांदून दे अशी प्रार्थना करतात. तुम्हाला कशी वाटली ही गणेश जन्माची कथा आणि ही गणेश चतुर्थीची माहिती मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला ही माहिती आणि कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्यासोबत राहा. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
गणनायकाय गणदेवताय गण.